नमोचा हप्ता या पात्र शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये जमा. तर शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेबद्दल एक अपडेट आलेली आहे. यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तरच तुम्हाला नमोचा हप्ता इथे मिळणार आहे, जे की 7वा हप्ता आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये PM किसानचा हप्ता इथं जमा झालेला आहे. त्या पाठोपाठच आता नमोचा हप्तासुद्धा. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. इथं टाकायचं आहे PFMS, सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर आता तुमचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा झाले आहेत ते जर बघायचे असेल तर इथून तुम्ही कॅटेगरी यामध्ये तुम्हाला जे काही नमो शेतकरीचं पोर्टल चेक करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्ही तुमची ॲप्लिकेशन ID, जे काही रजिस्ट्रेशन नंबर टाकून कोड टाकून इथं सर्चवरती क्लिक करून चेक करू शकता. किंवा तुम्ही जे आहे इथं यायचं आहे तर इथं नमो शेतकरी योजना टाईप करायचं आहे. पहिली जी लिंक येईल त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आल्यानंतर बेनिफिशरी त्याच्या सी ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर तर ते कशा पद्धतीने काढायचं आहे, यादी कशा पद्धतीने चेक करायचे आहे हे सुद्धा सांगणार आहे. सर्वप्रथम जर तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तर इथं क्लिक करा किंवा आधार नंबरवरती क्लिक करून तुम्ही तुमचा आधार नंबर कॅप्चा टाकून गेट आधार OTPवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण आपला मोबाईल नंबर टाकून घेऊ. मोबाईल नंबरवरती सिलेक्ट करून तर इथं तुम्हाला तुमचा कॅप्चा जे आहे व्यवस्थित इथं टाकायचा आहे, कॅपिटल स्मॉल जसेच्या तसा. तर इथं आपण कॅप्चा जे इथं एंटर करून घेऊया. कॅप्चा जर घेत नसेल तर तुम्ही इथून कॅप्चासुद्धा रिफ्रेश करू शकता. OTP इथं सेंड झालेला आहे. OTPसाठी थोडा वेट करा. OTP जर येत नसेल तर रिसेंड OTP करायचं. तर OTP आपल्याला आलेला आहे, तर OTP आपण टाकून घेत आहे. OTP आपण इथं टाकलेला आहे. गेट डाटावरती क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला दाखवेल OTP verified successfully. ओकेवरती क्लिक करा. ओकेवरती क्लिक केल्यानंतर तुमचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये इथं जमा होतील, आतापर्यंत किती इन्स्टॉलमेंट मिळालेले आहे ते तुम्हाला इथं दाखवण्यात येईल. तर इथून तुम्ही चेक करून घ्या. तर इथं दाखवल्याप्रमाणे जे की इथं इन्स्टॉलमेंट इथं जमा झालेले आहे. तर तुम्हाला खाली यायचं आहे. तर इथं तुम्हाला जे काही लिंक तुम्हाला अशा प्रकारचं इथं बघायला मिळेल, जे की आता इथं इन्स्टॉलमेंट इथं जमा झालेले आहे आतापर्यंत. तर ज्यांनी कोणाला चुकीच्या पद्धतीने पैसे इथे घेतलेले आहेत तर त्यांना ऑनलाईन रिफंडसुद्धा करता येईल. तर आतापर्यंत जे काही इन्स्टॉलमेंट जमा झालेलं आहे ते तुम्हाला इथे शो करेल. तर आता आपल्याला इथं टाकायचं आहे PM किसान, सर्चवरती क्लिक करा. पहिली जी लिंक येईल PM किसान पोर्टल यावरती क्लिक करा. तर इथं जे काही PM किसानचा जो काही इन्स्टॉलमेंट आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं जमा झालेला आहे. तर 20वा हप्ता, तर आता त्या पाठोपाठच आता ज्यांच्या खात्यामध्ये 20वा हप्ता जमा झालेला आहे तर ज्यांनी eKYC केलेली होती तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. तर इथं तुम्हाला आल्यानंतर इथं लँग्वेज जे आपण चेंज करून घेऊ. इथं आपले जे काही मराठी आहे मराठी सिलेक्ट करून घेऊ.
खाली यायचं आहे. तर इथं लाभार्थी यादी ती तुम्हाला ते दिसेल, या ऑप्शनवरती क्लिक करा. आपलं स्टेट इथं सिलेक्ट करा. आपला जिल्हा यामध्ये अहिल्यानगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. तुमचा जो काही जिल्हा सिलेक्ट करा. तुमचा तालुका एखादा सिलेक्ट करा. तुमच्या गावाचे नाव सिलेक्ट करा. गेट डाटावरती क्लिक करायचं तर तुम्हाला इथं शेतकऱ्यांची यादी तुम्हाला इथं बघायला मिळेल. यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तरच तुमच्या खात्यामध्ये नमोचा हप्ता इथं जमा होणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी लगेच चेक करून घ्या. तर अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता. तरी संदर्भात तुम्हाला काही अडचण जात असेल, नमोचा हप्ता व PM किसानचे हप्ते पहिले मिळत होते बंद झालेले असेल किंवा PM किसानचा हप्ता तुम्हाला मिळालेला जर नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यावरती तुम्ही तक्रार करून कशा पद्धतीने PM किसान व नमो शेतकरी योजनेचा लाभ घेऊ शकता. त्यानंतर आता नवीन नोंदणी इथं सुरू झालेली आहे, जे की लेटेस्ट अपडेटनुसार जे की इथं पोर्टल इथं अपडेट झालेलं आहे आता. तर इथं ज्यांची कोणाची eKYC राहिलेली आहे, मोबाईल नंबर अपडेट करायचा आहे, ज्यांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरून पैसे घेतलेले आहे ऑनलाईन रिफंड करायचे आहे, तर कोणाची शेती इथं ट्रान्सफर झालेली आहे, म्हणजे ज्यांचे कोणाचे PM किसानचे पैसे इथं दुसऱ्याच्या खात्यामध्ये गेलेले आहेत ते कशा पद्धतीने तुम्ही तुमच्या खात्यामध्ये घ्यायचे आहे. त्यानंतर ज्यांनी कोणी नोंदणी केलेली नाही तर अशाने नवीन नोंदणी कशा पद्धतीने करायची आहे. त्यानंतर तुमची eKYC राहिलेली असेल तर eKYC कशा पद्धतीने करायची आहे, सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले.